या अशा वेगवेगळ्या प्रकारच्या तुम्हाला मूर्त्या बघायला मिळतील. स्पेशालिटी आहे हे असे गणपतीची मूर्ती आहे. याला फ्रंटला तुम्हाला गणपती तर दिसतोच आहे, ॲज वेल एज बॅक साईडला सुद्धा तुम्हाला बाप्पाची मूर्ती दिसते.
हं. हो. मस्त. हां.
यामध्ये तुम्ही अत्तर स्टोअर करून ठेवू शकता.
आणि हलकासा असं दाबला ना कंटिन्यू.
अरे
अशी कापूर आरती आहे. आता तुम्हाला रोजच घरामध्ये आपण आरती करणार, बाप्पा येणार म्हटल्यावरती, तर यामध्ये तुम्ही कापूर आरती, धूप आरती करू शकता.
येस, येस. हो, हो. हाय, हॅलो, नमस्कार. मी पल्लवी. माझ्या चॅनलमध्ये तुमचं खूप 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 स्वागत. आज आपण पाहणार आहोत बोरोसिल काचेपासून बनणाऱ्या वस्तू. सो या वस्तू कोणकोणत्या असणार आहेत, कशा असणार आहेत, त्या आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. सो या वस्तू आपल्याला होम डेकोरेशनसाठी यूज केल्या जातील किंवा आपल्याला जर पूजेसाठी भांडी हवी असतील तर त्या भांड्यांमध्येही या उपलब्ध आहेत. सो पूजेसाठी जर भांडी तुम्ही युनिक कशा शोधत असाल तर त्याच आज मी तुम्हाला दाखवणार आहे. जर तुम्हाला होम डिलिव्हरी हवी असेल तर तो नंबरही मी तुम्हाला देणार आहे. त्या नंबरवर कॉन्टॅक्ट करून तुम्ही होम डिलिव्हरीसाठी तुम्ही मागवू शकता या वस्तू. सो या वस्तू स्टार्ट होत आहेत अगदी शंभर रुपयापासून. या बोरोसिल काचेच्या वस्तू तुम्ही अगदी पाच मिनिटात साफही करू शकता. सो अगदी आपल्या आपल्याला अगदी युजफुल आहेत किंवा देवा ह्याच्यात वेगवेगळ्या प्रकारचे जे दिवे आहेत, समई आहेत किंवा पूजेची भांडी आहे, तीही वेगवेगळ्या प्रकारची युनिक आहेत. तेच आज मी तुम्हाला दाखवणार आहे. तर चला पाहूया बोरोसिल काचेपासून बनणाऱ्या ह्या वस्तू. चला.
नमस्कार, मी Jyotsna Kambali from Dnyasa Glass Artifacts.
Okay.
माझ्याकडे काचेपासून बनलेल्या वेगवेगळ्या हँडीक्राफ्ट जी तुम्हाला बघायला मिळतील.
मला मॅडम बोरोसिलिकेट ग्लास
हां.
या अशा वेगवेगळ्या प्रकारच्या तुम्हाला मूर्त्या बघायला मिळतील, ज्या तुम्हाला तुमच्या घरामध्ये डेकॉरसाठी म्हणून किंवा आपल्या कारच्या डेकॉरसाठी, डेकला वगैरे लावण्यासाठी, आपल्या table top, office top, office टेबलसाठी वगैरे उपयोगी पडतील.
हां. ॲक्चुअली. हं.
अशा आपल्याकडे हंड्रेड रुपीज पासून अगदी सोळाशे सतराशे पर्यंतच्या मूर्त्या आहेत.
वाह! मोठं आहे.
आपल्याकडे एक स्पेशालिटी आहे, हे असे गणपतीची मूर्ती आहे. याला फ्रंटला तुम्हाला गणपती तर दिसतोच आहे, ॲज वेल एज बॅक साईडला सुद्धा तुम्हाला बाप्पाची मूर्ती दिसते.
हं. हो. मस्त.
सो तुम्हाला आता गणपती बाप्पा,
हा युनिक पीस आहे.
ये कपूर रख सकते हो, अरोमा ऑइल रख सकते हो.
येस, आणि आता गणपती बाप्पा येत आहेत, सो आपल्याकडे गेस्ट येतात, तुम्हाला रिटर्न गिफ्ट काही त्यांना मोमेंटो द्यायचा असेल, सो तुम्ही या गोष्टींचा
हो, हो, हो.
ये दिया है अपना तुलसी के
विचार करू शकता.
आरामात.
एकदम युनिक असं लक्षात राहण्यासारखं रिटर्न गिफ्ट होऊन
गणपति बाप्पा के लिए. ये चार से पाँच
हो, हो.
जातं.
आठ से दस बारह से
ओके, त्यानंतर हे अशा प्रकारचे आपल्याकडे कासव जे आपण घरात ठेवतो त्या प्रकार, त्याच्यासाठी तुम्हाला हे अशा प्रकारचे सेट्स मिळतील किंवा लूज दिवा, हे लूज असे कासवही मिळतील.
हां. हां. हां, फक्त कासव.
हा असं, हा फक्त कासव जसं तुम्हाला हवं तसं मिळेल.
त्याला काय करायचं, एक टोपात पाणी घ्यायचं, दिवा बनवायचं आणि त्याला
त्यानंतर हे असं पूर्ण पूजेचं ताट आहे.
हं, बरोबर.
वॉटर सोक म्हणजे वॉटर सोक आणि त्याला
पूजेला जेवढ्या वस्तू लागतात त्या सगळ्या
त्या पूर्णपणे.
उकळायचं, धीरे धीरे
वस्तू यामध्ये आहेत. जसं हे लोटी भांड,
हां.
जेव्हा थंड होईल
दिवा,
हां.
तेव्हा हलका हाताने असं
अत्तराची कुपी, यामध्ये तुम्ही अत्तर
हां.
आणि हलकासा असं दाबला ना कंटिन्यू
स्टोअर करून ठेवू शकता आणि अत्तर उडूनही जात
अरे वाह! मस्त.
ती ती त्याची साफ करायची पद्धत पण कुठून घेतली
नाही, तुमचं वर्ष वर्ष अत्तर राहू शकतं.
हां.
पळी भांड,
हां.
तुम्हाला व्हिडिओ पण तुम्हाला
बेल,
खूप मस्त, खूप मस्त.
उदबत्ती आणि तांबन असा हा कॉम्बो येतो.
तुम्ही तो व्हिडिओ
पूजेचा पूर्ण सेट आहे.
येस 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 तुम्ही तुमच्या रिक्वायरमेंट प्रमाणे कस्टमाइजही करू शकता.
हा, जे जे आपल्याला हवं ते आपण घेऊ शकतो.
येस येस आणि साईजही तुम्हाला वेगवेगळ्या पद्धतीची हवी असेल तरीही बनवून मिळेल. जसं आता फॉर एक्झाम्पल आमच्या एका कस्टमरने आम्हाला हळदी कुंकवासाठी जरा मोठा आणि विथ लीड असं डिमांड केलं होतं, तर आपण हे नवीन घेऊन आलेलो आहोत.
बरोबर. ये कौन सा है? हा, खूप मस्त.
मंदिरामध्ये जर तुम्हाला हळदी कुंकू भरून ठेवायचं असेल तर तुम्ही हे असं घेऊ शकता.
दोन्ही ठेवायचं असेल.
त्यानंतर ही आपली ट्रॅडिशनल हळदी कुंकवाची पाळं आहेत.
हा,
हे असं तीनचं आहे, हळद कुंकू आणि अक्षता, किंवा हे फक्त हळद आणि कुंकू असं तुम्ही आहे तसं तुम्ही घेऊ शकता.
हा, जशी रिक्वायरमेंट असेल तसं तुम्ही घेऊ शकता. हम्म.
त्यानंतर हे उदबत्ती स्टँड्स आहेत सर्व असे.
हा,
अशी कापूर आरती आहे. आता तुम्हाला रोजच घरामध्ये आपण आरती करणार, बाप्पा येणार म्हटल्यावरती, तर यामध्ये तुम्ही कापूर आरती, धूप आरती करू शकता.
येस येस, हो हो, हा,
यामध्ये जे काही काळं होईल ते वॉशेबल आहे, वॉश करा, नवीन सारखं पुन्हा होऊन जाणार आहे.
बरोबर.
आणि हे हँडल स्पेशली सांगायचंय मला, हे हँडल गरम होत नाही, तुम्ही इथे पकडून अगदी पंधरा ते वीस मिनिटाची आरती करू शकता.
अरे वा, करू शकता.
येस, आणि हे ट्राय नेहमी गरम होतात आपल्याला, येस, आणि आपल्याला वेगळं ताट घ्यावं लागतं खाली, सो याच्यासाठी त्याची गरज नाही तुम्हाला.
पितळेची किंवा स्टीलचे नेहमीच गरम होतात आणि हाताला चटके लागतात. खरंय खरंय. खूप मस्त.
हे असं आहे. त्यानंतर आपले हे हे तर आपले बेस्ट सेलर आहेत आणि हे आपल्याकडे बारमाही अवेलेबल असतात, लोकांची खूप रिक्वायरमेंट असते यासाठी.
हा हा,
सो यामध्ये आपला असं आहे कन्सेप्ट की खाली दिवा तर आपला आहेच, तो फॅन पासून सुरक्षितही राहतो, आणि तसेच तुम्ही या प्लेटमध्ये वरती कापूर, धूप, अरोमा ऑइल असं वेगवेगळ्या गोष्टींचा वापर करून येस तुम्ही दोन्हीही गोष्टी एकाच वेळेला वापरू शकता.
हो, हा, सेंटेड वस्तू ठेवू शकतो.
फॉर एक्झाम्पल आता काही जणांना आपल्याला अगरबत्तीचा त्रास होतो धुरांचा, सो तुम्हाला मग ते अवॉइड करायचं असेल तुम्ही यामध्ये एक कापुराची वडी ठेवून द्या.
हा हा,
भीमसेनी कापूर तसाही हेल्दी समजला जातो आणि तुमचं दोन्हीही काम एका वेळेला होऊन जात आहे.
हो हो, बरोबर.
सो हे असे वेगवेगळ्या सायझेस मध्ये अवेलेबल आहे.
हम्म.
ही सगळ्यात मोठी साईज आहे आपली, ही तुमच्या दीड दिवसाच्या गणपतीसाठी एकदम परफेक्ट असा दिवा आहे.
आरामात राहील, आरामात राहील.
स्थापनापासून विसर्जनापर्यंतचा पूर्ण वेळ दिवा हा चालू राहील, अशी याची कॅपॅसिटी, गरज नाही.
पुन्हा पुन्हा तेल घालायची गरज नाही.
येस, आणि ज्यांना अरोमा नको आहे, फक्त दिवे आहेत हवे आहेत, त्यांच्यासाठी हे आपलं हे रेग्युलर वापरासाठी हे छोटा साईज आहे, चार ते पाच तास पुरेल असा इथून चालू होतो.
हा,
त्यानंतर हा मीडियम, मीडियम पेक्षा थोडासा मोठा, आणि त्यानंतर या दोन मोठ्या साईजेस. असं तुम्ही असा अखंड दिवा म्हणून वापर ठेवू करू शकता.
खूप सुंदर.
अखंड म्हणजे नवरात्रीत नऊ दिवस, गणपतीत दहा दिवसां कंटिन्युअस लावू शकता.
नवरात्रीला लागतो. हो हो, खूप छान मस्त प्रोडक्ट ठेवलेत एकदम.
त्यानंतर हे आपले गिफ्टिंग साठी किंवा तुम्ही घरामध्ये आपल्या संध्याकाळच्या वेळेला आपण जसं पणती लावतो त्यासाठी या गोष्टींचा तुम्ही वापर करू शकता.
हा, वा
हे अगदी दोनशे मध्ये अवेलेबल आहे तुम्हाला.
वा वा,
सो हे तुम्हाला रिटर्न गिफ्टिंग साठी देखील एक खूप छान ऑप्शन आहे.
खूप सुंदर आहे, खूप
आणि तुम्ही बल्क ऑर्डर दिली तर डेफिनेटली तुम्हाला यावरती डिस्काउंटेड रेटही मिळून जाईल.
मस्त, खूप छान. फेस्टिवल साठी खूप सुंदर वस्तू ठेवलेल्या आहेत.
खूप सुंदर कलेक्शन आहे. त्याच्यानंतर हे आपलं केटल आहे. या केटलला आतून स्ट्रेनर दिलेला आहे.
ओ.
सो तुम्हाला जे मटेरियल आहे, मतलब चहा पावडर म्हणा, कॉफी बीन्स म्हणा किंवा काढा करायचा आहे तर काढ्याचं मटेरियल या या वाटीमध्ये तुम्हाला ठेवायचं आहे.
हां.
खाली या कंटेनरमध्ये पाणी राहणार.
हां.
तुम्ही डायरेक्टली हे शेगडीवर ठेवून यामध्ये चहा, काढा, कॉफी सर्व बनवू शकता.
अरे वाह! त्याला काही हे होत नाही त्रास.
त्याला काही होणार नाही, काही होणार नाही.
हां, मस्त.
सो हे असं आहे. पंचारती, जसं मी कापूर आरती दाखवली तशाच प्रकारची ही पंचारती.
वॉव!
गणपतीमध्ये वगैरे घरात काहीतरी वेगळं युनिक गेस्ट येतात, सो आपल्याला थोडा वेगळा हे असेल.
हं. बरं, हे काचेपासून बनलेलं आहे ना?
हे सर्व बोरोसिलिकेट या ग्लास पासून बनलेलं आहे.
हां.
बोरोसिलिकेट ही ग्लास मोस्टली सायंटिफिक लॅब्समध्ये वगैरे आपल्याला वापरण्यात येते आणि ही ही काच ही हीट रेसिस्टंट असते.
हां.
या काचेमध्ये आपल्या दिव्याची जेवढी ज्योत आहे त्यापासून जी गरमी निर्माण होते ती ते बेअर करू शकतं आणि ते तडकत नाही.
हं. हां. अच्छा. तेच, तेच.
त्यामुळे त्यांना आपण एका सर्टन टेम्परेचरला सॉफ्ट करून हे वेगवेगळे शेप्स हाती दिले जातात. हे पूर्ण हाती बनवलं नाही होत, ह्याच्यावरती आगीचा काही इफेक्ट नाही होत.
हां, तेच मी म्हटलं आगीचा काही इफेक्ट नाही ना होत.
ही अशी लोटी भांड्यांमध्ये आहेत वेगवेगळे सायझेस.
हे पण खूप ॲज अ डे होम डेकोर पण तुम्ही ठेवू शकताय.
जसं तुम्ही हे पूर्ण एक लिटर, येस येस तुम्ही डायनिंग टेबलवरती सुद्धा वापरू शकता.
सुद्धा वापरू शकता. खूप सुंदर सुंदर वस्तू आहे.
हा असा तुम्हाला पाच प्रकार, पाच ठिकाणी, एक साईडला चार आणि सेंटरला असं पाचही दिवे तुम्ही यामध्ये तेला तुपाची वात लावू शकता.
हां. वाह! वाह! हँगिंग दिवे खूप मस्त.
त्यानंतर तुम्हाला समय, आपल्या घरात मोठमोठ्या समया असतात पितळेच्या, पण आपण तो समया चालू केला की आपल्याला फॅन लावता येत नाही.
हं. हो.
सो तुम्हाला त्या समयांवरती आपण या प्रकारचे कव्हर करून देऊ शकतो. जसं आता हे मी एक सॅम्पल म्हणून ठेवलेलं आहे.
अरे वाह! खूप मस्त.
ही माझी समई जवळजवळ सात इंचाची आहे.
हां. हां.
त्या समईला आम्ही हे कव्हर त्या मापाचं बनवलेलं आहे. हे असं रेस्ट करतं, मग तुमच्या ह्या ज्या वाती आहेत त्यांना फॅनचा वारा लागत नाही आणि तुमची समई फॅन चालू ठेवूनही चालू राहू शकते.
अच्छा. वाह! सेफ राहते.
सो हे तुम्हाला कस्टमाइज करून मिळतं.
हां.
हे तुम्हाला ज्या तुमच्या साईजची समई असेल त्या साईज प्रमाणे हे आपण बनवून देऊ शकतो.
पण वाह! म्हणजे तुम्ही स्वतः करून म्हणजे जसं हवं तसं तुम्हाला मिळेल.
हे असं आहे. येस येस आपल्याकडे कार हा आपण कारा आपल्याकडे कारागीर आहेत, त्यांच्याकडून आपण हे सर्व कस्टमाइज करून घेतो, जसं कस्टमरची रिक्वायरमेंट असेल तसं.
सुंदर. खूप मस्त प्रॉडक्ट आहे फुल.
माझा नंबर आहे seven two zero double eight one seven double zero four आणि मी आहे बदलापूरचीच.
हां. हां. हां.
सो मुंबईमध्ये, ऑल ओव्हर इंडियामध्ये आपण सगळीकडे डिलिव्हरी करतो.
हम्म. हां.
सो तुम्ही कॉन्टॅक्ट करून ऑर्डरही करू शकता.
मस्त. Thank you very much.
Thank you so.
तर कसा वाटला आजचा व्हिडिओ प्लीज सांगा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thank you very much.